जनतेच्या हाकेला ओ दिलाय, खोट्या नाट्या केसेस होऊ दिल्या नाहीत, अधिकाऱ्यांना अडवणूक करू दिली नाही. पण इच्छुक जरी दहा असले तरी तिकीट एकालाच मिळत असतं. पांडुरंगाची ताकद जरा जास्त झाली आणि आबाला तिकीट मिळालं. खरं तर काम करायची राजकारणामध्ये इच्छाच नव्हती. आपण प्रापंचिक, आर्थिक, शारीरिक, मानसिक नुकसान करायचं, प्रचंड विरोध करायचा आणि ऐन वेळेस मग अशा काहीतरी घटना घडतात. आता मला राजकारणच नको असं मी ठरवलं. भारत आबा माझ्याकडे आले, म्हणले बाबा असं करून चालत नाही. म्हटलं आबा मी मत हे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी तुतारीलाच देणार आहे, पण आता मला असं वाटतंय की थोडस आपण थांबूया, निवडणुकीच्या राजकारणापासून आपण थांबूया. पण पुन्हा असं लक्षात आलं की अभिजित आबाच्या विरोधात जो उमेदवार उभा आहे तो उमेदवार जर निवडून आला आणि ही जनता परत आपल्या समोर जर रडत आली तर आपण काय करू शकणार नाही. बबनदादाच्या बाबतीमध्ये असं बोललं जातं की दादांनी चांगलं केलं, दादा चांगले होते. मीही तुमच्या मताशी सहमत आहे, असतील कदाचित चांगले, पण कुठपर्यंत चांगले होते? जोपर्यंत हे कर्तृत्वान पुत्र कर का असं यायला समाजामध्ये यायला सुरुवात करेपर्यंत चांगले होते. पुत्र प्रेमामुळं दादांना अनेक कडू गोळ्या लोकांना चाराव्या लागल्या. पहिली कडू गोळी इंडीला कारखाना काढण्यासाठी ऊस जास्त झालाय म्हणून प्रत्येक वाहन मालकाचे सत्तर हजार रुपये, कुणाचे एक लाख रुपये, शिक्षकांचे लाख रुपये, तलाट्याचे लाख रुपये, ग्रामसेवकचे लाख रुपये. ते लाख कशासाठी द्यायचे त्यांनी? सोयीच्या गावामध्ये काम करण्यासाठी. नाही पैसे दिले तर मग ह्या टोकाला, नाही तर अक्कलकोटच्या त्या टोकाला. आबा तुमच्या तालुक्यातला एक पंढरपूरचा देशमुख टेंभुर्णीला त्यांचा पेट्रोल पंप होता, तो बंद झाला. पाच लाख रुपये त्यांच्याकडनं इंडीच्या कारखान्यासाठी घेतले.
प्रत्येकाला वाटतं आपण व्यवसायामध्ये भागीदार होतोय, आपल्याला काहीतरी नफा मिळेल, डिव्हिडंड मिळेल, व्याज मिळेल. कुणी म्हणले की दादा पैसे खात नाही, असा का खायला जाऊ द्या द्या, म्हणजे प्रत्येकाचे वेगळे वेगळे विचार. इंडीचा कारखाना काढला, परांड्याला कारखाना काढला, म्हैसगावला कारखाना काढला, तुर्क पिंपरी म्हणजे केवडला कारखाना काढला, एवढे सगळे आणि करमाळ्या कमलाई, एवढे सगळे कारखाने चालू येणाऱ्या ऊसामधनं शेअर्स म्हणून पैसे घ्यायचे, ज्यादा ऊस झालाय म्हणून, आणि ते पुढं दुसरे कारखाने काढायचे. अनेकांना वाटत होतं की निदान आपल्याला बँकेच्या व्याजा एवढं तरी मिळेल किंवा आपण कारखान्याचा मालक आहे म्हणून तरी सांगता येईल. पण तुम्हाला सांगतो, परांड्याचा आणि इंडीचा कारखाना विकला, एक नया पैसा परत कुणाला दिला नाही. आबा मी काल ऐकलं, बबनदादांनी सांगितलं की आम्ही ठेकेदारीमध्ये कमिशन घेत नाही. आता सगळाच रस्ता तुम्ही खाऊन टाकताय तर कमिशन घेता कोणाचं? पाचशे सहाशे कोटी रुपयाच्या तुम्ही कारखान्याला घेतलेले शेअर्स, त्याला ना साखर ना सभासद ना मतदान ना काय नाही, अजून कसला भ्रष्टाचार करायचा? ही सुद्धा पोरगा आल्यावर चालू झाली. ह्या बहादराने हे तर वडिलाच्या जीवावर केलंच, टेंभुर्णीमध्ये स्वतःचा व्यवसाय सुरू करण्यासाठी मार्केट कमिटीमध्ये ग्रामपंचायतमध्ये एक हॉल होता, हॉल, त्या त्यांची पार्टी तिथे सत्तेत आल्याबरोबर त्यांनी विठ्ठल बाजार सुरू करायला त्या ठिकाणी तो हॉल घेतला, नाम मात्र भाड्यावर. जेवढे टेंभुर्णीमध्ये, कुर्डुवाडीमध्ये, मोडलीमध्ये, माढ्यामध्ये व्यवसाय सुरू केले, सगळे मार्केट कमिटीच्या जागेमध्ये सुरू केले. एवढंच काय, रस्त्याच्या कडेला हायवेवरती करमाळा चौकात आणि बेंबळे चौकात ह्या पट्ट्यानं गाळे बांधले. ते गाळे बांधल्यानंतर
माढ्यात काहीच काढलं नाही, माढ्यात काहीच काढलं नाही.
सूतगिरणी कुणाची शाळा काढलेली?
बंद पडलेला भोंगा वाजवला, ह्याच्या पलीकडे काय केलं नाही.
तर त्या ठिकाणी दहा दहा पंधरा पंधरा लाख रुपयाला एक एक गाळ्या विकला, बांधला लाख रुपयाला, पन्नास हजाराला, साठ हजाराला. ते गाळे हायकोर्टाच्या आदेशाने पाडलं. सत्तर ते ऐंशी कुटुंब देशदोडीला लागले. गॅसचं गोडवान कृषी उत्पन्न बाजार समितीच्या जागेमध्ये आबा रेस्ट हाऊसच्या शेजारी आणि रोटरी हॉलच्या शेजारी. सामान्य माणसाला जर एखादी एजन्सी मिळाली तर त्याला गावाच्या बाहेर दोन किलोमीटरवरती गोडवान करावं लागतं. ह्यानं मात्र टेंभुर्णीच्या डोक्यावर ठेवलेला तो बॉम्ब आहे. त्याला गेट सुद्धा नाही पुढं. जर एखाद्यानं खालनं ऐकून कधी करू नका, शटरच्या खालनं जर त्यांनी काय सोडलं एखादी सुतळी बॉम्ब बिम काहीतरी, तर अख्खी टेंभुर्णी उडल. ह्याच्यावर प्रचंड तक्रारी झाल्या, प्रचंड सगळं झालं. आता ह्याच्या वडिलांनी ज्या धवल क्रांतीच्या जोरावर या माढा विधानसभेची आमदारकी मिळवली, त्या दूध संघाचं चेअरमन केल्यावर ह्या पट्ट्यानं जुन्या स्वभावाप्रमाणे, जुन्या सवयीप्रमाणे दूध संकलन बंद केलं आणि मा कुर्डवाडी रोडला त्या डॉकवर दीडशे लोकांकडं तीन तीन लाख रुपयाप्रमाणे पैसे गोळा केले. मी एक दिवशी सहज चाललो होतो, म्हणलं ही रस्ता तर विस्तारित होणार आहे आणि हे गाळे कसे काय बांधलेत. मी आपला फोटो काढला आणि एक तक्रार केली, आबा ते गाळे थांबले, लोकांचे पैसे थांबले. कर्ज किती लोकांच्या नावावर काढली, सिबिल किती लोकांचं खराब केलं. सगळ्यात वाईट तुम्हाला एक उदाहरण त्यांचं सांगतो. डॉक्टर तात्यासाहेब लहाने हे पवार साहेबांच्या वाढदिवसाला दरवर्षी माढ्यामध्ये यायचे आणि अनेक लोकांना मोफत सेवा द्यायची. ते रिटायर झाल्यानंतर त्यांनी बबनदादाला सांगितलं, दादा मला आता काय काम नाही, माढ्यामध्ये तुम्ही एखादं हॉस्पिटल काढा, मी तुम्हाला इथं या ठिकाणी सेवा देतो. ह्यांनी पुन्हा एकदा गावागावातनं पैसे गोळा केले, कार्यक्रम झाले. आबा अमक्याकडं एक लाख, इथं सूरजबाई आहे पाच लाख पंचावन्न, किती पाच लाख पंचावन्न हजाराचा देणगीदार इथे एक बसला. पाच सहा कोटी रुपये गोळा केले आणि मग म्हटले की आता ह्या पैशाची इमारत होईपर्यंत आपण काय करायचं. माढ्यामध्ये डॉक्टर रमन दोशीचं सन्मती हॉस्पिटल आहे आणि त्यांना असं वाटलं की आपल्या पाठीमागं या ठिकाणी पुढं हे हॉस्पिटल चालू करायला कोण नाही, चालवायला कोण नाही. त्यांनी जगदाळे मामा हॉस्पिटलकडे गेले आणि एकोणीस दोन हजार सतरा साली त्यांनी त्यांचं सन्मती नर्सिंग होम त्या जगदाळे मामा हॉस्पिटलमध्ये मर्ज करून टाकलं.
पण डॉक्टर लहानेंच्या लक्षात आलं की माढ्यामध्ये सन्मती हॉस्पिटल रिकाम आहे, ते भाड्याने तुम्ही तात्पुरतं घ्या. मी डॉक्टर यादवांना सांगतो की आम्हाला काय तुमचं असेल ते भाडं द्या, आमची इमारत होईपर्यंत आम्हाला तुमचं हॉस्पिटल द्या. हे गेले तिकडे. ते म्हणले काय करायचं, ते असं असं नेत्रा नेत्रालय सुरू करायचे, मोफत लोकांना सेवा द्यायची. ठीक आहे म्हणले, कशाला भाडं आम्हाला, असंच वापरा, तुम्ही चांगल्या कामाला वापरणार आहे. मी सुद्धा, आम्हाला सुद्धा एका डॉक्टरने ते मोफत दान दिलेलं आहे आणि आम्ही लोकांना सेवा देण्यासाठी त्याचा वापर करताय तुम्ही, तर आम्ही तुम्हाला मोफत देतो. हे म्हणले एक रुपयांना मात्र तरी करार करावा लागेल. गोड बोलून जगदाळे हॉस्पिटलकडं महिन्याला एक रुपया भाड्याचा करार केला आणि ह्या पट्ट्यानं एकोणीसाव्या दिवशी माढा नगरपंचायतमध्ये भोगवाट सदरी नाव लागायला अर्ज केला. ज्या वेळेस हा अर्ज नगरपंचायतीमध्ये गेला तिथं काँग्रेसची सत्ता असल्यामुळं त्यांना हाणता आलं नाही. त्यांनी तिथल्या सीओला सांगितलं काही बी करून कर आणि तुला करायचं नसेल तर तुला रजेवर तू जा, महिन्याच्या आम्ही अनगरचा सीओ आणतो आणि करून घेतो. ज्या वेळेस जगदाळे मामा हॉस्पिटलला नगरपंचायतने नोटीस काढली त्यावेळेस जगदाळे मामा हॉस्पिटलवाल्यांनी तात्यासाहेब लहाने डॉक्टरांना सांगितलं, डॉक्टर साहेब आम्ही तुम्हाला फुकट दिलं होतं, तुम्ही आमच्या त्याच्यावरती नाव लागायला लागलाय. डॉक्टर साहेबांना धक्का बसला, असं शक्य नाही म्हणले. माढ्याच्या एका ज्येष्ठ पत्रकारानं तो अर्ज मागणीचा त्यांना काढलेली नोटीस त्यांना दाखवली. गेली वर्ष झालं तात्यासाहेब लहाने माढा इकडं यायचे बंद झाले. बबन दादा देव असेल, कोण असेल, काय असेल मला माहित नाही, पण त्यांनी जो आपल्या पुढे उमेदवार दिला आहे तो कसा दानव आहे हे मी तुम्हाला त्याची प्रवृत्तीमध्ये सांगितलंय. आणि दुसऱ्या बाजूला सांगोल्याचा कारखाना पस्तीस दिवसामध्ये सुरू करणारा, अडचणीत असलेला विठ्ठल कारखाना सुरू करणारा, आणि कुठपर्यंत ह्या सगळ्या प्रस्थापितांच्या कुटुंबांना एक एक दोन दोन पिढ्या बाद करणाऱ्यांना, त्यांच्या मुलाला, त्याच्या मुलाला, त्याच्या मुलाला, राजकीय दृष्ट्या सामान्य असणाऱ्या कुटुंबातल्या लोकांनी काही करायचं नाही का? आणि म्हणून तुम्हाला सांगतो की ही सगळी काहीतरी काल परवा कोणतरी म्हणलं दोन घराणे असताना तिसऱ्याचं काय काम आहे? आबा ह्यांच्याकडे काय नव्हतं तर आमच्या बापाकडे जीपगाडी होती आणि कसला नाद बी नव्हता त्याला. बबन दादाला बी एक दोन वेळा जीप गाडी दिली आणि त्या सावताकडे सायकल नव्हती तेव्हा आमच्याकडे, म्हणजे त्याच्या वीस पंचवीस वर्षा अगोदर जीप गाडी होती. पण आमच्या बापाला आणि आम्हाला काही चोऱ्या करता आल्या नव्हत्या, आपण नाद बी नव्हता कुठला तरी बरं आहे आपण.
राजकारण सामान्य कुटुंबातल्या माणसानं करायचं नाही का? आणि आज वीस वीस पंचवीस पंचवीस पद एकट्या फट्ट्याकडे आहेत. आणि आमच्यातलं गडी तुम्हाला सांगतो कशाला चालले ते कोणास, छत्रीवाला गडी तर कुठं दिसत ना, जी गेलेले तोंडाला नवीनच आहे ती सगळी, आणि तीच पळते ते आमच्याकडे चला, आमच्याकडे चला, आमच्याकडे चला. पुढारी सगळं तिकडं, मतदार सगळं इकडं. तुम्हाला सगळ्यांना सांगतो, मराठ्यांच्या पोरांना पण सांगतो आणि ओबीसीच्या पोरांना पण सांगतो, ओबीसीचं आरक्षण का समाज विरोध करतो ओबीसी मध्ये यायला, तर त्याचं उदाहरण जिवंत म्हणजे बबनदादाची पोरं, ज्यांनी सर्टिफिकेट ओबीसीचं काढलं, ओबीसीच्या जागेवर निवडून आली, ओबीसीच्या जागेवर सभापती झाली. आणि उद्याच्याला जर ह्यांची कुठं नाळ जुडली ना तर एससीचं सुद्धा सर्टिफिकेट काढतो. पण मला डाऊट येतो की वशिल्यावर एससीचं सर्टिफिकेट काढते ती, पण महिलेचं आरक्षण आल्यावर गडी महिला कसं होत त्याला तेच कळत. काय बी असू द्या, दोन उमेदवारांची तुलना मी तुमच्या समोर केलेली आहे आणि मी घरात नाही दचकून आबानं सांगितल्यावर त्याच्यामुळे आलोय की ह्या दानवाच्या हातात जर हा मतदारसंघ गेला, तुमच्या उतार्यावरच तुमचं नाव उडलेलं सुद्धा माहीत होणार नाही. आता म्हणले गडी ऍडमिट आहे. मी जरा चौकशी केली तर त्याला म्हणले अंगाला स्पर्श झालेला चालत नाही कोणाला. आणि ह्या धकाधकीच्या जीवनात कुणी बी येते जवळ सेल्फी काढायला खांद्यावर हात टाकावा लागतोय बळच बळच. त्यांना म्हणले आजारी पडले ते. तुम्हाला सांगतो तेवीस तारखेनंतर हा पट्ट्या फोन जर त्यानं चालू ठेव का ह्याच्या सहा महिन्याच्या अगोदर कुणी रणजित भाईला डायरेक्ट फोनवर बोललंय का मला सांगा बरं. अहो या सहा महिन्यात त्यांनी चालू केलंय ना बोलायला. मी तुम्हाला सांगतो, अरे ही मोकळी जागा राहिली तरी चालेल रे, पण ती रणजित भाया नको, रणजित भाया नको. तुम्हाला दोन उमेदवारापैकी उमेदवार सांगितलाय, तुम्ही सगळ्यांनी कोण काय म्हणतंय, कुठं जायचंय, काय व्हायचंय. आज ही फुटला. आता विनोद पाटील माझ्यापाशी कुठे गेला विनोद पाटील? का रोज मला दुसरं काय काम नाही, मार्केट कमिटी संचालक करतो तिकडे काय. मी म्हणलं तेवीस तारखेनंतर काय करायचं ते करा, पुढच्या निवडणुकीला बांधील राहतो म्हणून सांगा.
सगळ्यांना एकच कळकळीची विनंती करतो, पैसा किती आहे का आहे त्याला मोजायला म्हणजे पुरणारच नाही. त्यामुळं त्यांच्याकडे जे काय चाललंय त्याच्याकडे लक्ष देऊ नका. तो हाय तो आपला आहे. अहो तुम्हाला फक्त काट्याचंच माहित आहे राव, बाकी लय आहे अजून. पुढच्या सभेत सांगतो, लय आहे बाकी अजून. आमची तुम्हाला सगळ्याला विनंती आहे आबा, मला तुमच्या बेचाळीस गावातल्या लोकांना काही रस आहे असं दिसत नाही बरं का. नाही तर आम्हीच नुसतं आम्हीच नुसतं शिव्या घालायच्या आणि तुम्ही म्हणा चट येतंय माढ्यावर आणि माळशिरसवर आबा. हे बघा, तुमच्या हितला उमेदवार आहे, आमच्या हितला जरी नसला तरी आम्ही सगळी स्टेजवरची मंडळी तुमच्या संग शर्यत लावतो. लोकल म्हणून तुम्हाला बेचाळीस आणि आम्ही तिकडचे म्हणून आम्हाला अठ्याहत्तर बघू कोणाला लीड मिळते. झाला आमदार मग. तुतारीचा माणूस समोरचं बटन दाबा आणि गहाळ राहू नका. सगळ्या माणसांना सांगा, होय म्हणा, कोणाला काय म्हणायचं ते म्हणा. अभिजित आबाला आपल्याला आमदार म्हणून मुंबईला पाठवायचं, एवढं चोवीस तास डोक्यात ठेवा, आपण ठेवाल अशी शंभू महादेव चरणी प्रार्थना करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.